आपला सांगली जिल्हा अवैध धंदे फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत गुन्हेगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेले की आपल्याला सांगलीचा गुन्हा होतं की काय आ, ले। नागरी, जाले ले, ले। है। ही असं वाटायला लागलंय प्रचंड नागरिक भयभीत झालेले आहेत जिल्ह्यातले गुन्हेगार मोकाट आहेत नशेच्या गोळ्या गुटखा मटका विक्री कुठला धंदा असा होत नाही हे असं इथे होत नाही आत्ता आपण दोन वर्षापासून बघतोय की ड्रग्जचा सा साठा सापडला कुपवाडला सापडला कवठे माकाला फॅक्टरी सापडली आता सुद्धा कुपवाड एमआयडीसी मध्ये फॅक्टरी आहेत ड्रग्ज है। बनवणाऱ्या तर ह्याचं पालन करता कोण आहे इथले पालकमंत्री करतायत काय इथले पोलीस करतायत काय फक्त पोलीस प्रशासन आणि एसपी पेपरला न्यूज देतात की आम्ही सर्व अवैध धंदे बंद करू पण आजही एकही अवैध धंदा बंद झालेला नाहीत ऑनलाईन लॉटरी चालू आहे त्याचबरोबर कृषी क्षेत्रात भ्रष्टाचार आहे अन्न बेसाईमध्ये भ्रष्ट अन्न बेसायचे अधिकारी फक्त हप्ते वसुली करतात आज जिल्ह्यातले अनेक लोक मधुमेह असेल कॅन्सर असेल अनेक गोष्टीतून त्रस्त आहेत बिमाऱ्या प्रत्येकाला लागले आहेत कशामुळं तर अन्न बेसावमुळं हे अन्न बेसळ कधी थांबणार हे अधिकारी फक्त काय पगार घेण्यासाठी आहेत का जर यांनी हे बंद नाही केलं तर यांच्या खुर्च्या आम्ही मोडून टाकणार मनसेवाले आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देणारे आमच्या प्रमुख या चार पाच मागण्या आहेत त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचे कामगार मंत्री होते कामगार मंत्र्यांनी इथं कामगार कार्यालयात अधिकारी कर्मचारी कमी आहेत परंतु बाहेर एक कार्यालय थाटले त्यामध्ये जे एजंट लोक होते त्यांनाच कर्मचारी बनवले आणि पंचवीस तीस हजार त्यांना पगार दिला त्यांची पाच हजाराची लायकी नाही आणि असं जिल्ह्यात संबंध जिल्ह्यामध्ये कार्यालय यांनी थाटलेले आहेत कशासाठी त्यामुळं ऑनलाईन प्रक्रिया होत नाही पैसे दिल्याशिवाय लोकांच्या नोंदण्या होत नाहीत पेन्शन पाच हजाराची पेन्शन थांबलेले आहे पन्नास हजाराची पेन्शन असते त्याही काही निकषामुळे थांबलेल्या आहेत त्या अधिकाऱ्यांकडे कर्मचाऱ्यांकडे गेल्याशिवाय ह्या मंजूर होत नाहीत तर या अशा अनेक विषयासाठी आज आम्ही इथं मोर्चा काढलेला आहे आज प्रशासनाला आम्ही फक्त निवेदन देऊन आव्हान देतोय जर असं नाही झालं तर जिल्ह्यातले अवैध धंदे मनसे उद्ध्वस्त करून टाकणार जर त्यावेळेला जर काही कायदा सुव्यवस्था बिघडली तर पोलिसांनी आम्हाला दोषी धरायचं नाही तुम्हाला जे काम करायचंय पगार ज्या ज्यासाठी तुम्ही घेताय शासनाने ज्यासाठी तुम्हाला इतर नियुक्त केले ते जर तुमच्या जन होत नसेल तर मनसे कायदा हातात घेणार हे आज मनसे तर्फे आव्हान आहे